नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळणार आहे. पुढच्या सरकारी कर्मचाऱ्यांबाबत मोठी घोषणा होऊ शकते. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होऊ शकते. दरवर्षी दिवाळीआधी महागाई भत्त्यात वाढ होते. दरम्यान यावर्षी सप्टेंबर महिन्यात नवरात्री सुरू होणार आहे, त्यामुळे सप्टेंबरमध्ये कदाचित महागाई भत्त्याची वाढ होण्याची शक्यता आहे. हा महागाई भत्त्याची घोषणा जरी सप्टेंबरमध्ये झाली तरी भत्ता 1 जुलैपासून लागू होणार आहे आणि जुलै 2025मध्ये वाढणारा महागाई भत्ता 3 ते 4 टक्क्यांनी वाढू शकतो. म्हणजेच कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58 ते 59% होऊ शकतो. दरवर्षी दोनदा महागाई भत्ता वाढला जातो. जानेवारी आणि जुलै महिन्यात हा भत्ता वाढवला जातो. दरम्यान जानेवारीच्या महागाई भत्त्याची घोषणा फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये होते, परंतु हा महागाई भत्ता 1 जानेवारीपासून लागू होता. तर त्यानंतर जुलै महिन्याच्या महागाई भत्त्याबाबत घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होते, परंतु हा महागाई भत्ता जुलै महिन्यापासून लागू झालेला असतो. त्यामुळे जेव्हा महागाई भत्त्याची घोषणा होईल तेव्हा एरियर्स तुमच्या पगारासोबत येणार आहे. महागाई भत्ता कसा ठरवला जातो? तर महागाई भत्ता ग्राहक किंमत निर्देशांक CPIWच्या आधारावर ठरवला जातो. यासाठी कामगार मंत्रालयाकडून आकडेवारी जारी केली जाते. महागाई भत्ता महागाईच्या आकडेवर अवलंबून नसतो. दिवसेंदिवस महागाई वाढत आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढत आहे. यावेळी जर ग्राहक किंमत निर्देशांक स्थिर राहिला तर सरकार महागाई भत्त्यात 3 ते 4 टक्क्याची वाढ करू शकते. त्यामुळे महागाई भत्ता 58 ते 59% होऊ शकतो. दरम्यान CPIWची आकडेवारी आल्यानंतर कॅबिनेटची मंजुरी मिळेल, त्यानंतरच महागाई भत्ता वाढेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.